नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंगारकी चतुर्थी दुर्वाचा चमत्कारी उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, तरच तुम्हाला हा चमत्कारी उपाय समजणार आहे. कोणतेही शुभ कार्य गणपतीच्या पूजनाने सुरू होते. गणेश उपासने चतुर्थी या तिथीला विशेष महत्त्व असून त्यातही अंगारकी चतुर्थी ही सर्वात श्रेष्ठ मानली जाते. मंगळवारी येणारी चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी. ह्या दिवशी केलेली गणेश उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. दुर्वा अर्पण करण्याचा उपाय हा अत्यंत चमत्कारी आणि प्रभावी मानला जातो. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व हे अंगारकी चतुर्थी हा दिवस भगवान गणेश आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. मंगळ ग्रह शक्ती, साहस, ऊर्जा आणि कर्तृत्वाचे प्रतीक आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची भक्ती केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात, कर्ज कमी होते, आर्थिक अडचणी कमी होतात आणि विवाहातील अडथळे दूर होतात, आरोग्य सुधारते, तर मानसिक शांती पण प्राप्त होते. अंगारकी चतुर्थी करणे खूप चांगले असते. वर्षातून दोनदाच अंगारकी चतुर्थी येते, त्यामुळे केलीच पाहिजे. शास्त्रानुसार अंगारकी चतुर्थीला केलेले व्रत हजार तो हजारो चतुर्थी व्रता इतके पुण्य देणारेच मानले जाते. चतुर दुर्वा चमत्कारी उपाय अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कसा करावा हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विधी सगळं काही माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुर्वा अर्पण विधी. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावी, घर स्वच्छ करावे आणि नीटनेटके करावे. कुठेच केर कचरा नसला तर लक्ष्मी घरात लवकर येते आणि टिकते. पूजा विधी कसा करायचा हे आपण जाणून घेणार आहोत. श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. लाल फूल, कुंकू, वस्त्र, अक्षता अर्पण कराव्यात. एकवीस दुर्वा स्वच्छ पाण्याने धुवाव्यात. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना म्हणावे, ओम गणगणपते नमः. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. हे व्रत करताना मनापासून करावे तरच आपली मनोकामना पूर्ण होते. मनात सकारात्मक विचार ठेवावे, नकारात्मक विचारापासून दूर राहावे. आर्थिक समस्यांसाठी दुर्वा उपाय कसा करावा? जर सतत आर्थिक अडचणी, कर्ज किंवा पैसा टिकत नसेल तर अंगारकी चतुर्थीला एकवीस दुर्वा घेऊन त्या गणेशाला अर्पण कराव्यात. शेवटी गणपतीसमोर प्रार्थना करावी, हे गणराया, माझ्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर कर. हा उपाय श्रद्धेने केल्यास धनप्राप्तीचे मार्ग खुलतात, खूप पैसा यायला लागतो आणि लक्ष्मी पण टिकते. विवाह अडथ अडथळ्यासाठी उपाय. जर विवाह जमत नसेल किंवा वारंवार अडथळे येत असतील तर अंगारकी चतुर्थीला हा एकशे आठ दुर्वाचा उपाय करा. एकशे आठ दुर्वा अर्पण कराव्यात. गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. असे केल्याने पण लग्न लवकर जमते. पाच मंगळवार हा उपाय केल्यास सकारात्मक परिणाम दिसतो आणि लग्न जमण्यामध्ये अडथळे येत नाही, लग्न लवकर जमते. आरोग्यासाठी दुर्वाचा उपाय कसा करावा? दुर्वा शीतल आणि औषधी गुणधर्मयुक्त असतात. अंगारकी चतुर्थीला गणेशाला दुर्वा अर्पण करून ओम गणगणपते नमः हा मंत्र जप करा, एकशे आठ वेळा करावा. त्यामुळे आपलं आरोग्य चांगले राहते. मनाने उत्तम आरोग्याची प्रार्थना करावी. यामुळे मानसिक ताण कमी होतो आणि आरोग्य सुधारते. विद्यार्थ्यांसाठी विशेष उपाय. विद्यार्थ्यांना एकाग्रता, स्मरणशक्ती आणि यशासाठी अभ्यास सुरू करण्यापूर्वी अंगारकी चतुर्थीला गणेशाला दुर्वा अर्पण कराव्यात. नंतर गणपतीचे नाव घेऊन अभ्यास करावा. यामुळे बुद्धी तीव्र होते. आणि अंगारकी चतुर्थी व्रत हे कसे करावे आपण हे बघूया. सौ सूर्योदयापासून चंद्रदर्शनापर्यंत उपवास करावा. फळे, दूध चालते. संध्याकाळी गणेश पूजन करावे आणि चंद्रदर्शन करून उपवास सोडावा. हे व्रत विशेष फलदायी मानले जाते. श्रद्धा आणि नियमाचे महत्त्व हे दुर्वाचा उपाय करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. दुर्वा तोडताना त्या उपटू नयेत. रविवारी दुर्वा तोडू नयेत. पूजा करताना मन शुद्ध आणि श्रद्धायुक्त असावे. उपाय करताना अहंकार टाळावा. श्रद्धा आणि सातत्य हेच खरे चमत्कार घडवतात. अंगारकी चतुर्थी आणि दुर्वाचा उपाय हा एक अत्यंत सोपा आणि सात्विक आणि प्रभावी मार्ग आहे. कोणत्याही खर्च न करता हा उपाय आहे. केवळ श्रद्धेने केलेली गणेश भक्ती जीवनातील अनेक समस्या दूर करू शकते. पण दुर्वा ही केवळ गवत नसून ती भक्ती, शांती आणि समाधानाचे प्रतीक आहे.
श्री गणेशाच्या कृपेने हे जीवन सुख, समृद्धी आणि यशाने भरून जावे हीच आपली ईश्वरचरणी प्रार्थना आहे. दुर्वाचा उपाय हा नक्की करून बघा, नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल, आरोग्य चांगले राहील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.